मालेगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र किन्हीराजा येथे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या शिबिरादरम्यान घडलेली घटना जिल्ह्याला हादरवून सोडणारी ठरली आहे. उपचारासाठी आलेल्या रुग्णांसमोरच तथाकथित स्थानिक गोर संघटनेचा अध्यक्ष चंदन ब्रह्मानंद राठोड याने आरोग्य कर्मचाऱ्यांवर थेट हल्ला करून धिंगाणा घातला आहे. ही घटना बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकराच्या दरम्यान घडली. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी व दोन आरोग्य सेविकांना मारहाण, शिवीगाळ आणि धमक्या देत आरोपीने पीएचसी मध्ये गोंधळ माजवला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे शिबिरातील सेवा विस्कळीत झाली, तर उपस्थित रुग्ण व गर्भवती महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत तक्रारदार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर उकळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बारा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता प्राथमिक आरोग्य केंद्रात मानव विकास शिबिर आयोजित करण्यात आले होते. दुपारी अकरा पंचेचाळीस वाजता आरोपी चंदन राठोड हा शिबिरस्थळी येऊन गरोदर माता कार्ड बनवण्याच्या कारणावरून वैद्यकीय अधिकाऱ्याशी वाद घालू लागला. अचानक शिवीगाळ करत मारहाण केली, तसेच प्लास्टिक खुर्ची उचलून फेकल्या. यावेळी त्याने सरकारी मालमत्तेचे नुकसान केले आणि जीवघेणी धमकी सुद्धा दिली. या घटनेत वैद्यकीय अधिकाऱ्यांना शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागला आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस, तीनशे एक्कावन्न, तीनशे चौपन्न, तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल गजानन काटेकर यांच्यामार्फत सुरू आहे. या प्रकारामुळे आरोग्य विभागात संताप व्यक्त होत असून शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. विदर्भ टाइम्ससाठी राहुल खोडे, वाशिम.